झाडामध्ये घरटा बनवलेलं
पण घरटे घेऊया.
नाही, मग ते कुठे राहणार?
ओ डायरेक्ट रे काय
आहे. संध्याकाळी बंद करायचं आणि सकाळी पूर्ण सोडायचं आपल्या बागेला, इथूनच पाणी जायचं. जतन, आम्ही लहान असल्यापासूनच हे माड आहे बघ, 50
हा.
मग हे सगळं पडलं.
वर्ष, हे बघ 50 वर्ष झाले असणार बघ. पूर्ण ॲडव्हेंचर्स चढलेला आहे फोपलीवरती जतन. काहीच आम्ही जरा बाहेर फिरून होतो आहे जंगलामध्ये आणि आपल्या इकडे घर आहे बघा, समोर दिसतंय.
काय?
गाडी आपली पार्क कडे केलेली आहे या बाजूला.
अरे बापरे, कठीण.
आणि थोडं आपण जरा गावी आलो आहे तर ॲडव्हेंचर ट्रिप तो बनता है बाय. थोडं ॲडव्हेंचर करायला जाऊया, बागेमध्ये वगैरे जाऊया आणि होळीवरती पण जाऊ. चल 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 पटापट पुढे चल चल चालून चला. हा बघा मुलगा, काय हे बेचके दाखव ना तुझे, बेचके दाखव बघ.
हे क्रॉस का दिलंय काय? ओ डायरेक्ट क्रॉस का दिले
बघा बेचकी लावून चाललंय बर्डला मारायला. कुठे क्रॉस आहे.
इकडे?
पावसाळ्यामध्ये एकदम खूप सुंदर दृश्य दिसतं इकडे. इकडे पाणी असलं तर खूप छान वाटतं. या फणसाच्या झाडावरती
कोणी बोललंय?
फणस आलेत भरपूर.
I am a foreigner.
You are foreigner. बघ मायरा गेली बघ, पटापट चल पटापट.
कुठून जायचं? इकडून ना?
हे बघ गुरं येतात बघ.
काय?
हां हो या या
ए थांब, मी घाबरतो.
लव, काय घाबरतो,
इकडून पडणार ना.
कसा पडणार? ए पटापट आले बघ गुरं, हे लवकर रे. गाईस मागून गुरं चरायला निघालेली आहेत. हे बघा, ये लवकर इथे. गाईच आहेत काय? एक पाडा आहे. या या चला या.
बाजूला नाही जाणार पुढं.
हा एक पाडा आहे, दोन पाडे आहेत काय? हे पाडी आहे काय?
पाडी आहे.
हां पाडी आहे.
ए इकडे काठी आहे, काठी आहे रे.
तीन गाई आहेत तुमच्याकडे? चार गाई आहेत? चार नाही हो.
चालली.
मग आता कुठे सोडायला जाणार गुरं आता?
तुम्ही जा तिथपर्यंत.
कातकरवाडीवर का कुणीकडं?
हां
तुम्ही कुठपर्यंत जाऊ?
आम्ही आता बागेपर्यंत आणि कातकरवाडीवर चाललो आहे.
कातकरवाडीवर.
नाही तिथं वर.
हां
उर्रा आम्हाला लवकर जायला लागेल.
तुला 2-3 दिवस कामामध्ये काय
हे बघा, गावची वाट ही अशी असते, खडतर वाट, दगडांमधून
त्या मालिकला
आम्हाला पडायला.
पडायला तुला.
हा.
चल चल अलोन चला, ॲडव्हेंचर. काय वॉक करतो रे तू?
आम्ही वॉकर.
हा बघा <laughs> मायरा बघ कशी जाते पटापट तोरू तोरू.
हो कॉल होते एवढं आता दिवस एवढं.
आपली मंडळी चाललंय. अळूचं झाड आहे बघ, अळू लागलेत ना हे.
तिकडे पिकले.
कुठे पिकलंय? हे बघ, हे मोठं झाड आहे हे अळूचं, भरपूर अळू लागलेत वरती.
तिकडे ते.
कुठचं आहे झाड?
कुठे आहे? ब्लॅक होतात ना, ब्राऊन होतात ना पिकलेले?
हा, ते बघ, ते दोन तिकडे. हे बघ, पडताय का?
हा
तरी फूड असेल ना वरती, मी त्याला
नाही.
पडलं पण नाही.
हे घ्या, खा एक.
मला खायचं.
हे गाईस, हे अळू आहेत. हे ते ग्रीन असतात, हिरवे असतात, ते कच्चे असतात आणि हे पिकलेले असतात.
हम्म.
आणि ह्याच्याने आपण बघूया, मला दाखवतो आतमध्ये दिसतंय ना,
नंतर मला करू.
हम्म.
मी आणलं, तू तुझा आण. मी ना आणले. तू रॉक नाही मा.
चिकूसारखं असतं ना हे.
मी का
हा.
बघा गाईस, जसं चिकू असतो त्याच पद्धतीचं असतात हे.
ए बाजूला हो.
हे थोडं आंबट तुरट लागतात,
पडलं डॅडी, हे बघ.
थोडं आंबट थोडं लागतात.
हा नाही झाले.
हे काय खातो?
काय शी.
त्यांना द्या. खाल्ला अर्धा मी.
तो नाही खाणार,
आणि
हे घे.
मी घेतो, खिशात घेतो.
ए
टेस्ट चांगले असतं. आम्ही गावी असो त्यावेळेस भरपूर खायचो आहे.
नाही झालं.
आणि हे याची हे अशी
हे घे.
नको.
हो.
असे फोडं करून त्याचे
ए शी शी, काय है?
खायचं असतं ते.
सुकवले जायचे आणि मग पावसाळ्यामध्ये हे खायचे.
हे बघ. हे बघ, हे बघ मंत्राम.
हे अळू आहेत,
हा.
ये क्या है? बोलो ना.
चांगली टेस्ट आहे. भरपूर जुनी आठवण ताज्या झाल्या.
This is energy drink. आपण लवकर जाऊया.
पावसाळ्यामध्ये सुकलेले अळू खायला खूप मजा यायची.
बघ, टेस्ट कर, टेस्ट कर.
नाही. ए उर.
टेस्ट तर कर.
टेस्ट कर रे.
हे बघ.
अरे नाही, मी तेच केलंय.
हा.
मी तर पुढे गेल आली.
सुकलेले खा मात्र.
बागेत चाललोय.
अंडरिंग.
डरिंग, चला चला या
येस. ए काय करतोय?
जात नाही. हे आपली सुपारीची
झाड बाग म्हणजे
बाग. बाग म्हणजे <laughs> तो बाग म्हणजे टायगर नाही.
टायगर.
फार्म बोलू शकतो, गार्डन बोलू शकतो. बघा किती खाली पाळापाचोळा पडलेला आहे. <coughs> आणि हे उंडीचं झाड आहे, भरपूर वर्षापासून आहे, आम्ही लहान असल्यापासून हे उंडीचं झाड आहे.
उंदीर.
उंडी उंडी बोलतात ना याला, उंडी. तुला माहीत आहे ना उंडी?
गेलेलो.
नाही.
नाही माहिती?
काय असतं?
असे गोल गोल हे असतात, फळं असतात, ते कट केलं ना की आतमध्ये हे असतं, त्याच्या आतमध्ये फळ असतं, ते आपण कट करून सुकवतो आणि मग तेल काढतो.
ओ डॅडी, डॅडी, इकडे एक मुलगा क्लाइंब करत.
ते आयुर्वेदासाठी पण त्याचा उपयोग असतो.
डॅडी, इकडे एक आम्ही फायर जोडत होते.
आणि फणसाचं झाड आहे.
डॅडी, आम्ही फायर जोडत आणि इकडे एक मुलगा क्लाइम्बिंग करत होता ना.
हां हां. आणि गाईस ज्यावेळेस पाणी या बागेला पाणी सोडलं जातं त्यावेळेस वरून जे गोठण आहे तिथून पूर्ण पाणी ह्या बाजून या पाटाने पाणी
रॉकवरच खायला.
घेतलं जातं आणि पूर्ण खाली बागेला आपण पाणी पीत देतो. पण सध्या पाण्याची कमतरता आहे, त्याच्यामुळे आता सध्या पाणी शिंपडलं जात नाहीत. हे फणसाचं झाड मेलं वाटतं, वाळवी लागली त्याला.
डॅडी, हा कोण आहे इकडे? हे काय?
आणि हे पूर्ण हे
डॅडी, रेड रॉकला
सुपारी झाडं आहेत, त्यांना पाणी न मिळाल्यामुळे थोडे सुकलेले आहेत ना.
अय्या,
होय, पाणी न मिळाल्यामुळे जरा सुकले आहेत ना काय काय.
हा, फळच नाही.
हां, पाणी नाही ना
काय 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 आहे? मी गुलेरने काढणार.
गुल्लर नाही.
मग फणस आहे इकडे.
आहे बघा गाईस, आपल्या फणसाच्या झाडावरती
डॅडीला
फणस आलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे फणस आलेत.
ए
पाहिला फणस? हे बघ,
चल घेऊया घेऊया. ही बघ, व्हाईट आहे.
कच्चे आहेत ते.
कच्चे.
हां, हे सुपारी झाड आहेत. हे बघा समोर दिसतंय. एकावरती थोडी लागलेली आहेत पण ती खराब झालेली मला वाटतं.
डॅडी थांबणार, मला काढू दे.
समोर काय काढू दे.
एक
इकडून पूर्ण वरून खाली असं पाणी पाटाचं पाणी लावलं जातं.
गेला. ओय थांब, मला काढायला तरी दे.
पण सध्या आपल्याकडे हां
ओ डॅडी थांब.
एप्रिलपासून
हा, ओय मागे जा.
पाणी आहे नाही.
ओ डॅडी थांब.
हे बघा.
डॅडी
हां,
मार तुमच्यावर पाणी
थांब.
काय काय ए मूर्खा.
दगड मारेल.
हे बघा आपली मंडळी.
अरे कसं जाऊ, मी घाबरतो.
आणि ते समोर खाली पूर्ण जंगल आहे, जाऊया. हे बघा गाईस, आपल्या बागेच्या खालच्याच बाजूला हे पूर्ण मोठा ओढा आहे, पर्याय बोलतात त्याला गावच्या भाषेमध्ये.
डॅडी
पावसाळ्यामध्ये भरपूर धोधो पाणी येतं आणि समोर पूर्ण जंगल आहे. वेगवेगळे पक्षी वगैरे आहेत ह्या जंगलामध्ये.
गॅप आहे ना, गॅप मध्ये पाहिजे.
आपल्याला बघायला मिळतात. आम्ही लहान असताना आम्हाला खूप बघायला मिळायचे पक्षी.
गॅप आहे त्याच्यात.
आणि हे जे माड आहे, आम्ही लहान असल्यापासून ज्यावेळेस म्हणजे
हा, इथे गॅप मध्ये पाहिजे.
पहिली दुसरीला असल्यापासून, म्हणजे 6-7 वर्षाचं असल्यापासून हे माड आहे, म्हणजे याची किती याची लाईफ असेल बघा.
हा,
आणि अजूनपर्यंत त्याला वरती नारळ लागत आहेत.
मध्ये उभी राहा. मला उतरू थांब.
आणि याचा बुंदा आता सगळं वरती गेलं आहे आणि उंच पण झालेलं आहे.
मला पण पकडा.
तू वजन आहे.
म्हणजे जवळजवळ आता 50 वर्ष झाले असणार या माडाला. जतन, आम्ही लहान असल्यापासूनचं हे माड आहे बघ,
हा.
मग हे सगळं पडलं.
50 वर्ष, हे बघ 50 वर्ष झाले असणार बघ. आणि वरून अजूनपर्यंत ते नारळ लागत आहेत. आणि इकडे एक आणखी एक कॉर्नरला हे बघा फणसाचं झाड आहे, हे फणसाचं झाड आहे, इथे पण फणस लागलेले आहेत. हे बघा, हे बघ इथे 2 आहेत, ते खाली 2 आहेत. पण इथे काही प्रॉब्लेम होता माहिती आहे का, इथे वानरा केळटी भरपूर आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ज्यावेळेस पिकायला लागतं त्यावेळेस ते खाऊन टाकतात, मिळत नाहीत.
हा मम्मा, ए डॅडी, हे कच्चे आहे.
सध्या तर केळटी दिसत नाहीत. हे काय रे?
ओ डॅडी, कच्चे आहे.
हा, ते जास्त काय फळ नाही ना.
हां हां, कच्चा आहे.
अरे घेऊया ना घरी.
भाजी करणार.
आणि ते पाहिजे.
<laughs> हां हां, घेऊया आपण नंतर विचारूया आपण, आजीला घेऊन येऊया आणि मग विचारूया.
पिकलेलं होणार. चल घे. अरे आजीला घेऊन.
हे बघा गाईस, आतमध्ये एकदम अमेझॉनच्या जंगलासारखं पूर्ण जंगल आहे आतमध्ये, पूर्ण ॲडव्हेंचरस आहे. हे बघा, डेंजरस आहे ना एकदम.
इथे पावसाळ्यात
That there is a wow.
हां,
खेकडे पकडतात.
आणि पावसाळ्यामध्ये इकडे खेकडे पकडण्यासाठी येतात. आणि ह्या तुम्ही पाहिलं असणार, ह्या झावल्या आहेत,
लावायचं.
ह्या ज्या आहेत ना, आता मुंबईमध्ये आहेत ना, तुम्हाला पत्रावळ्या वगैरे मिळतात ना, त्याच्या पत्रावळ्या द्रोण ह्याच्यापासून बनवले जातात.
हम्म.
हे बघा, आणि कोकमा झाड आहे काय.
ना.
काय पडले?
आणि आपले बाग आम्ही लहान असताना इथे पाणी लावायला यायचो, पण आता सध्या कोण आहे नाही गावी.
इकडे वरती जाऊया ना वरून.
तर एका आमचे भाऊ हे आहेत, मामा आहेत, त्यांना आम्ही सांगतो पाणी लावायला, पण सध्या
परत क्लाइंब
आता मी जाऊ शकते का?
पाणीच आहे नाही.
जाणार ना.
आपण इकडे हे ना, इकडे वर हे रॉक वरती हे बघ, हे रॉक.
हे बघा, हा बघ, हा बघ चढला बघ, असं चढ, हा बघ, हा बघ,
ओके, उतरो.
हा बघ एवढा गेला बघ, हा बघ, पूर्ण ॲडव्हेंचर्स चढलेला आहे फोपलीवरती जतान.
ए इकडे दे.
वा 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 वा, मंदिरम चढ रे.
मंथन तयार होतं आहे चढायला.
ओ डॅडी, मला पकड.
हां,
हा,
पकड काय, जा घट्ट पकड.
मी खूप वजन आहे.
हा
घट्ट पकड.
आम्ही खाली येतो.
हां
हे पकड, हे पकड.
हां, पाय लाव, पाय लाव, दीदी चढायची.
अगे
जा वरती जा, ताकद आहे की नाही, जा.
नाही नाही,
वर वर वर.
अरे तुझं काय रे, <laughs> जा मायरा, तुझी टर्न आहे आता, जा बघ तुला येत आहे का.
अरे
दीदी चढायची बघ थोडं थोडं. जतन कसं, जतन दादा कसा गेला. हां जा,
ओ डॅडी, माझं बॅग दे.
चल, दोन्ही पाय लावा खाली घट्ट. हां, कमान, 1 2 3. अरे घर वरती घट्ट पकड, वरती घट्ट पकड.
पकड.
हां पकड, हां जा वरती,
आता माझं गुलेर.
चल, वरती वरती
डॅडी, माझं गुलेर.
वरती पायाने वरती जा, वरती जा, पायाने पायाने वरती जा, जा, पाय लाव घट्ट खाली. काय दीदी जायचे तुम्ही लोकांना, काय फुसके बाहेर आहे तुम्ही लोक.
जा.
हा <laughs> आपले बाग एक्सप्लोअर करून झालेले आहे. हे आपले छोटेसे बाग सुपारीचे, लहानपणाची आठवण आहे. आणि हे आपले पाक्के बाबांची बाग, इकडून असं पाणी येतं भरपूर, हे आतमध्ये हे पडलेलं आहे झाडांचा पाळापाचोळा. आणि आता चल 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 चल.
मी पडलो असतो.
आणि हे आहेत ना, हे अडुळसाचं झाड आहे, हे अडुळसा आहे. हा, जे आपण खोकल्यासाठी सिरप बनवतो माझ्या पायाचा, पानांचा, ते खोकल्यासाठी आपल्याला गुणकारक म्हणून, औषधी गुणकारक म्हणून आहे.
ओ डॅडी, त्या विधीकडे होत
पण ह्याच्यावरती जे फूल येतं त्या फुलामध्ये मध येतं, खूप सुंदर असं गोड असं ते मध असतं. मी लहान असताना मी खायचो.
ते विधीकडे आहे डॅडी.
हां, एक स्पॉट आपला झालेला आहे बागेचा. आणि आता आपण पुढे गोठणीवरती चाललो आहे. गाईज, गोठणीवरती आलेलो आहे. हे बघ, हे बघ बर्ड्स गेले बघ, बर्ड्स. हां,
आता मी बर्डला मारू.
तर गोठणीवरती आलो आहे आणि आपल्या बागेला पाणी इथून पुरवलं जातं.
बाप ए डॅडी,
आणि हे ॲक्च्युली हे आम्ही बंद करून पाणी अडवलं जातं पूर्ण. पण पूर्वी तर आमच्या <clears throat> पूर्वी भरपूर पाणी असायचं, हे पूर्ण असं भरलेलं असायचं हे पूर्ण.
थोडंसंच पाणी
पण आता सध्या ह्या मे महिन्यामध्येच पूर्ण आटलेलं आहे. तर इथे बंद करून <clears throat> संध्याकाळी बंद करायचं आणि सकाळी पूर्ण सोडायचं आपल्या बागेला, इथूनच पाणी जायचं अल्टरनेट. हे बघा,
उभा टाकलो नको.
पण आता सगळ्या पाळापासून सगळ्या पडलेलं आहे. इथे पण कोणातरी फणसावरती झाडावरती फणस आलेले आहेत.
बघ पाहायला येणार बघ मसाज करायला, फिश मसाज. हे बघा गाईस, कौल पार्ट्या झालेल्या तिकडे. <clears throat> Chicken कौल, हे कौल आहेत. आणि हे इकडे जुनी विहीर आहे एकदम. <clears throat> पूर्वी इकडून विहिरीवरून पाणी घेऊन जायचे, <clears throat> आता ही विहीर बंद आहे, लहान आहे विहीर. तेलकुंड वाडीसाठी इथून पाणी घेऊन जायचे प्यायचं.
हे काय आहे?
ह्याच्यात
आतमध्ये मासे वगैरे आहेत.
मोठे
काय आहे?
विहीर आहे.
मोठ्या वेल ना.
चला जाऊया, चला. हां वेल गाईस, पक्ष्यांचा आवाज ऐका एकदम पूर्ण शांततेमध्ये.
बसला पाण्यात. आले ना? हलू नको, हलू नको.
डॅडी,
हात नको टाकू.
मला पण घ्यायचं. माझ्या पायावर ठेवतो.
पडायचं.
आता सगळं
चल लवकर पटापट,
मग तिकडे विहीर आहे, ते पाणी पिऊ शकतो तिकडे.
काय? कोण?
चल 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 घाल. गाईस ॲडव्हेंचर ट्रिप चाललेली आहे. पाळा पासोळा सगळं पडलेलं आहे आणि हा शॉर्टकट रस्ता आहे वरती जाण्याचा.
हळूहळू आहे.
काय आहे?
करवंद.
कारवंद. खाली काहीतरी. ही आहे टरबूज.
अरे बापरे, इथे याच्यावरती करवंद आहेत, पूर्ण तोडूया ना. वाव,
बी.
हे बघ ब्लॅकवाले घे. अरे हे ब्लॅकवाले करवंद घे, काढ. हा हा आता दाखव मला इकडे.
आली का?
हा, आणि बी बाहेर टाक, गोड लागतात ना.
आम्ही गेलेलो आई आणि मी रिंगेच्या सपाटावर कातलामध्ये.
हा, भरपूर काढले वाटतं.
हा, टोपले भर आणले.
हे बघा एवढे एवढे करवंद आहेत,
हे काय ना?
गोड आहेत.
ए डॅडी, हे काय? ए काटा.
हा, मी ते काट आहेत.
अय्यो अय्यो
फायनली आपली काजूची बाग आलेली आहे. हे आपलं काजूच्या बागेचं पूर्ण आहे, आपलं कंपाऊंड आहे. जा रे आतमध्ये, ते बघ जवळ आहेत बघ, जा काढ.
कुठे?
Follow me.
चल
हे बघ, हे बघ, खाली आहे, हे बघ.
कुठे काजू?
मंत्रम, हे घे,
हे बघ, हे बघ, ते जस्ट तुमच्या इथेच.
हे बघ इथे
ते बघ तिकडे मोठं आहे.
मी नाही खाल्लं.
कुठे आहे,
खाली खाली वाघ. हा, दिसला म्हणतात मायरा.
हे बघ खाली बघ, हे घे, घे काजू काढ
हा,
काढ.
येलो वाला काढायचा
मंत्रम काढायचं ना तुला?
आला.
खाल्ले.
हा, अरे वा.
दाखव. हे घे काजू.
हे घे डॅडी.
हां, बॅगमध्ये घाल.
कुठे काजू? हे बघ.
गाईज बघा काजू आहे, काजू काजू काढूया.
हे हे पण आहे.
हे बघ,
कुठे आहे का? हे खाल्लंय ना?
नाही,
हे खाल्लं नाही, चांगलं आहे.
काजू नाही खायचं, पण बी चांगली असतं.
हे बघ गाईज काजू काढलाय, ताजा ताजा काजू.
डॅडी खाली तरी बघ.
आणि ह्याच काजूचा हा
डॅडी बघ इकडे वास मी येते ना.
ते छोट आहे.
डॅडी
आणि ह्याच गाईज ह्या काजूचं जे असतं ना बी, हा ह्या काजूचं बी आहे ना, हे आतमध्ये बॉईल करून ते व्हाईट हे काढलं जातं आणि आपण ते ड्रायफ्रूट म्हणून खातो.
डॅडी
आणि वरचं काजूचं फळ आहे ते <clears throat> cut करून मीठ लावून आपण खाऊ शकतो किंवा बॉईल करून खाऊ शकतो. हे बघा, हे येलो आहे आणि हे पिंकिश आहे. आणि जे काजूची फेणी बनते ते ह्याच काजूच्या हे कुजवलं जातं आणि त्याच्यापासून फेणी बनते. आणि फेणी म्हणजे ते एक दारूचा प्रकार असतो आणि ते गोव्याला जास्त प्रसिद्ध आहे काजूची फेणी.
ते बघ तिकडे येल्लो. ओ डॅडी तिकडे
तर
हम्म.
तिकडे.
ह्याच्यापासूनच ते काजूची फेणी बनली जाते. आणि हे काय काय मोहर आहेत नाही बघा, करपून गेलेले आहेत. जर पूर्ण सगळे जर आले ना तर भरपूर काजू येऊ शकतात यावरती.
थांब थांब.
बोले इथे इथे
हे बघ इकडे इकडे.
माझं बरं आहे.
कसं काढू?
काय?
इथे जा आतमध्ये, काय नाही होत त्याला. काढ जा, पोचवात. हा खेच काढ, खेच खेच, जोर आहे की नाही?
हां,
खाली पडलं.
खराब होत.
खाली पण हे बघा, पण ते अंडी बिंडी पिल्लं पिल्लं देऊन गेलेलं आहे. मला वाटतं एक्सपायर पण झालं मला वाटतं ना बर्ड.
अरे आपण घेऊया काय?
ते काटे दिसतात ना याच्यात, दिसत आहे ना?
चोरी करूया.
दाखव, मला नाही दिसत आहे म्हणून.
हा, हे काजू पडलेत.
हे काय,
दाखव तरी.
असेल नाही, बनवत असतील आता.
हे बघा गाईस, घरट आहे. हां, हे स्टार्टर आहे ते.
वा,
हे काजूचाच मोहर जे खराब झालेला असतो पडलेला आहे. हे बघा काजू झाडामध्ये घरटा बनवलेलं आहे.
आपण घरटे घेऊया.
नाही, मग ते कुठे राहणार?
ओ डायरेक्ट रे काय?
असं हे कर, गोल फिरवणे काढ. हां कर, हां के जात आहे. हां वा वा.
हे घे.
काजूची रोपं आहेत, हे लहान रोपं आहेत, म्हणजे त्यांचे, हां त्यांची ही उत्पत्ती लहानच असते.
आपल्या विचारलं.
आणि हे वेंगुर्ला जातीचे काजू आहेत, हे जास्त मोठे होत नाहीत.
माझं बरं.
ते जुन्या पद्धतीचे काजू होते इकडे आमच्या गावी लावलेले, ते पूर्वी होते ते भरपूर मोठे उंच व्हायचे, पण हे वेंगुर्ला जातीचे काजू बाबांनी लावलेले आहेत, हे लहानच असतात ते. आणि यांच्यावरतीच हे त्याचं हे येतं, फळ येतं. हे बघा, हे बघूया हे काय आहे, हे कसलं झाड आहे ते सांगा. हे बघा, कोणाला माहीत असेल कसलं झाड आहे ते सांगा.
मला वाटतं
हे बघा, यावरती असं हे फळ आहे, आम्हाला माहीत नाही. आता आईला घरी जाऊन विचारूया, त्यावेळेस आपल्याला कळेल. हे लहान लहान बेरीजसारखं आलेलं आहे यावरती. हे बघा, आई असती तर तिने सांगितलं असतं कसलं झाड आहे ते.
हे बघ.
ए बाजूला हो.
हां जा जा, काढ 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 काढ.
ए
हां, अरे वा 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 वा. काजूच्या बिया जमा करतोय. हे बघा, हां कसं गोल फिरवायचं, गोल फिरवायचा.
हे कसं काढणार?
हां व्हेरी गुड. ते पण तिकडे आहेत बघ, ते पण इथे काढ दे.
पटकन उडला.
हे बी पण काढ, हे बघ याची बी काढ. बी इम्पॉर्टंट आहे, त्याचं गरज काय काढलं ते आणखी पण पुढे सांभाळून सांभाळून. हां
एकदम मला घ्यायला पण नाही देत मायरा.
तो समोरच आहे ना, तो समोर आहे.
माझा आहे तर मी बोटली.
तिथे होता ना.
बापरे,
हां वरती वरती इथेच आहे, थोडी वाकव. हां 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 तिथेच आहे.
हा,
हा बघ काढला.
दे दे.
बघायच पूर्ण क्लीन आहे,
दे ना.
वरती होता ना कोण.
मस्त क्लीन. हां याला पण खाऊया आपण घरी जाऊन.
पडणार.
रंप हे प्रचंड बोलले.
अरे वा वा.
ओ I God.
मग काजू काढत एक
कुठे आहे काजू? नाहीच आहे.
असेल बघ. नाही हे बघा इकडे इकडे डुक्कर वगैरे येतात, तर डुकराने खोदलेलं दिसतं इथे.
डुक्कर म्हणजे?
आणि हे हरड्याचं झाड आहे.
पीग पीग.
डुक्कर म्हणजे?
पीक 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 पण ते रानटी पीकला माहीत नाही काय म्हणतात ते. बघा गाईज, हे हरड्याचं झाड आहे. हे हरडं जे कवळे असतात ते सुकून त्याचा औषधासाठी उपयोग केला जातो. इकडे जे मोठी असतात त्याचा ते कलरसाठी वगैरे उपयोग. काजूची बाग बघून झालेलं आहे. जास्त आतमध्ये जास्त फिरलो नाही, भरपूर उशीर होणार, लेट होईल, म्हणून आम्ही थोडक्यात बघून निघालो आहे.
इकडं काय दिसलेलं ना लाव.
आणि ते वन्य प्राणी पण असतात.
काय करतात?
<coughs> मंकी मंकी मंकी, हो हो हो, गेला बघ गेला बघ गेला, बुर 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 बुर
बेबी मंकी बसलाय.
बुर,
हवा.
हा बाबा बाबा बाबा, डाय मारले बघ. हां हां, अरे वा.
पण हा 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 हा.
<laughs> होळीवरती आलोय. हा होळीवरच्या जागेवरती. आणि इथे पण थोडी काजूची झाडं वगैरे लावलेली आहेत. हे बघा गाईस, इथे होळी आहे, इथेच आपली होळी पेटवली जाते आपल्या गावची हनुमानवाडीवरची.
तिने पाय लावलं.
आणि इथे पोस्त केला जातो. हे बघा, जेवण बनवलं जातं आणि जेवतात पण इथेच. आपल्याकडे इथेच पेटवली जाते, समजलं का? इथे होळी पेटवतात आणि इथे दिंडे घेऊन
गाडी गाडी.
थांब.
इथे चोपतात. मग आमचं शेवटचा ॲडव्हेंचर ट्रिप इथे समाप्त होते होळीवरती.